सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे दहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज ओमनी मुद्दाम त्याची बाईक घरी ठेवली आणि रामसोबतच बसमध्ये कॉलेजला निघाला, कारण त्याला सियाला इम्प्रेस करायची होती म्हणून. मग जसा राम बसच्या पाठीमागच्या दरवाजात उभा राहिला होता तसाच ओमसुद्धा त्याची कॉपी करत तिथेच उभा राहिला होता. आता राम तर रोज सिया बसमध्ये येईपर्यंत असाच उभा राहायचा, अशी त्याला सवयच झाली होती. सियामध्ये आणि त्याच्यामध्ये छान मैत्री झाली होती आणि सियाच्या स्टॉपवर बस आली. बस थांबली, पण रामला सिया कुठेच दिसली नाही आणि ती का आली नाही याचा राम विचार करत होता. ती आज कॉलेजला येणारच नसेल का? ती आजारी तर नसेल ना, असं त्याला वाटलं. जसजशी वेळ जात होती तसतशी सिया येण्याची रामची आशा मावळत होती आणि ओमसुद्धा तिचीच वाट बघत होता. आता बस सुरू झाली. रामने खूप बारीक तोंड केलं. तो पुन्हा निराश होऊन त्याच्या जागेवर बसायला जाणार इतक्यात सिया त्याला पळतच येताना दिसली. आजही ती तशीच हातातल्या नोट्स आणि पर्स सावरत बसचा पाठलाग करत होती. तिला पाहिलं आणि राम हसला आणि म्हणाला, पळ सिया, अगं लवकर पळ. आणि त्यानं तिच्यासमोर हात केला आणि इतक्यात ते पाहून ओमनंसुद्धा त्याच्यासमोर जाऊन सियाकडे हात केला. आता सियानं रामकडे पाहिलं आणि ती त्याच्या हातात हात देणार इतक्यात ओमचा हात तिने पाहिला आणि ती विचारात पडली की आज ओम कसा काय आला बसमध्ये. आणि मग ओमसुद्धा तिला म्हणत होता, सिया पळ पटकन, हात दे मला. आता त्याचा हात पाहून रामने त्याचा हात मागे घेतला आणि राम नाराज झाला. त्याचा नाराज झालेला चेहरा पाहून सियानं तिचं स्पीड कमी केलं आणि धापा टाकत तिथेच उभा राहिली. शेवटी ती बस पकडू शकली नाहीच. बस निघून गेली आणि सिया पाठीमागे राहिली. राम निराश झाला आणि ओम मात्र थोडा निराश आणि थोडा खुश दिसत होता. मग आज सियानं कॉलेजला दांडीच मारायचं ठरवलं आणि पुन्हा घरी गेली. तिची आई म्हणाली, सिया अगं काय झालं, आजही बस चुकली का? सिया म्हणाली, हो ना आई, दोन मिनिटांसाठी गेली गं माझी बस आणि आता पावसाचे वातावरण आहे, तो कधीही पडू शकतो, मग मी आज जातच नाही, असं म्हणून ती घरीच बसली. मग रात्री झोपताना तिचं आवडतं पुस्तक वाचत बसली होती ती, पण डोक्यात सारखा आजचाच प्रसंग येत होता. खरं तर सियाला ओमच्या हातात हात देणं शक्य होतं, तिचं कॉलेजही बुडलं नसतं त्याच्या हातात हात दिला असता तर. पण मग सियानं मुद्दाम तिचं स्पीड का कमी केलं?
त्याऐवजी रामचा हात असता तर ती आणखीन धावली असती, पण केवळ ओमचा हात होता म्हणून सियानं त्याच्या हातात हात देण्याचं टाळलं होतं. मी का असं केलं याचा विचार ती करत होती. मला फक्त रामच्याच हातात हात द्यायचा होता का, असा प्रश्न तिच्या मनात उभा राहिला. पण याचं उत्तर तिला सापडत नव्हतं आणि अचानक पुन्हा तिने स्केच काढायला सुरुवात केली. रात्र बरीच झाली होती आणि सिया ते स्केच पूर्ण करत होती. सोबतच डोक्यात आणि मनात रामचे विचार सुरू होते. आणि आता काय आश्चर्य, आज डोळ्यांसहित तिचं स्केच पूर्ण झालं आणि त्या स्केचकडे बघण्यापूर्वीच सियाचा डोळासुद्धा लागला होता आणि ती गाढ झोपली होती त्या स्केचला छातीखाली पकडून. मग पुन्हा तिने कूस बदलली आणि ते स्केच हवेवर उडालं आणि बेडखाली जाऊन पडलं. मग ती सकाळी लवकर उठली आणि रात्री मी जे स्केच काढलं होतं ते गेलं तरी कुठं असं म्हणून ती ते शोधायला लागली, पण तिला ते सापडतच नव्हतं. ती चकित होऊन स्वतःशीच म्हणाली, अरेच्चा, मी नक्की स्केच काढलं की नाही, का मी स्वप्न पाहिलं, असा भास तिला झाला आणि तिच्याकडे तितका वेळही नव्हता म्हणून तिने तो नाद सोडला आणि कॉलेजला गेली. आज मात्र ओम नव्हता आला बसमध्ये. आज राम एकटाच होता आणि सियाला स्टॉपवर वेळेवर पाहून त्याला हायसं वाटलं आणि इतक्यात ती आत चढली. आज रामला जागा नव्हती बसमध्ये बसायला, त्यामुळे साहजिकच आहे सियाला सुद्धा जागा नव्हती. बस खचाखच भरली होती, कशीबशी पाय ठेवण्यापुरती जागा होती. आता सिया उभा राहिली, पण तिला तिच्या नोट्स पकडून उभा राहता येत नव्हतं. ती सारखी तोल जाऊन पडायला लागली होती आणि ती तिचा कसाबसा तोल सावरत होती. मग रामनं तिच्या नोट्स घेतल्या आणि वरच्या कप्प्यात टाकल्या आणि तिला म्हणाला, आता दोन्ही हाताने व्यवस्थित पकड आणि उभी राहा. आता सियाचं तोंड पुढे होतं, राम तिच्या पाठीमागे होता आणि इतक्यात सियाच्या समोरच काही वात्रट मुले बसली होती आणि ती मुद्दाम समोरून सियाच्या अंगावर पडायची आणि सिया पाठीमागं झुकायची, त्यांचा टच होऊ नये तिला असा प्रयत्न करायची आणि तिचं डोकं रामच्या छातीला टच करायचं. राम तिला म्हणाला, आर you okay? तुला व्यवस्थित उभा राहता येतंय ना? मग सियानं नजरेनंच त्या मुलाकडे पाहिलं आणि रामच्या लक्षात आलं की तिला काय त्रास होत आहे त्या मुलांचा. मग राम तिला नजरेनंच खुणवत म्हणाला, तू माझ्या जागी येऊन उभी राहा. मग सिया आणि रामने त्यांच्या जागेची अदलाबदली केली.
कारण रामच तिला म्हणाला होता की तू माझ्या जागी उभा राहा, मी तुझ्या जागी उभा राहतो. आता राम त्या मुलांकडे पाठ करून आणि सियाकडे तोंड करून उभा राहिला. आता ती मुलं रामच्या भक्कम देहाच्या आडून तिला दिसत नव्हती आणि तिला थोडंसं गालात हसूच आलं. राम तिला किती प्रोटेक्ट करतो हे पाहून ती सुखावली आणि राम सोबत असला की कसलीच भीती वाटत नाही असं तिला वाटलं. मग राम समोर उभा असल्यामुळे त्या मुलांनीसुद्धा सियाचा नाद सोडला आणि बाजूला जाऊन उभा राहिली. आता सुंदर तरुण मुलींना असा थोडा त्रास फार त्रास होतच असतो, म्हणून राम आणि सिया दोघांनीही तो विषय तिथेच सोडला. आणि इतक्यात ड्रायव्हरनं करकचून ब्रेक मारला. तसं सिया मागे झुकली आणि रामही तिच्या अंगावर झुकला. रामचे हात सुटले आणि सियाच्या दंडाला त्यानं पकडलं आणि रामचं तोंड सियाच्या मानेजवळ होतं. आणि अरे बापरे, त्याच्या स्पर्शानं ती शॉक झाली आणि तिने डोळे मिटून घेतले आणि दोन्ही हात सरेंडर केल्यासारखे वर होते आणि रामचे श्वास तिच्या मानेवर आदळत होते. तिच्या हृदयाची धडधड वाढायला सुरुवात झाली. इतक्या जवळून नकळत का होईना पण एखाद्या पुरुषाचा असा झालेला हा पहिला स्पर्श होता. आता तिला त्याला बाजूला हो म्हणायचं सुद्धा भान नव्हतं. इतक्यात कोणीतरी माणसं मारायची आहेत का, इतक्या जोरात ब्रेक दाबतात का?
मोठ्यानं ड्रायव्हरला म्हणालं, अरे नीट बघून गाडी चालवा ना रे.
तसा राम भानावर आला आणि तो झटकन सियापासून दूर झाला आणि तिच्यापासून नजर चोरत म्हणाला, सॉरी अगं, ते ब्रेक मारला म्हणून असं झालं, सॉरी. आणि सिया संकोचून म्हणाली, it's okay. आणि हे ऐकून रामला खूप बरं वाटलं, कारण उगीचच तिचा गैरसमज व्हायला नको की तो तिचा फायदा घेतोय की काय असं त्याला वाटलं. मग पुन्हा मात्र राम खूप भक्कम आणि घट्ट पाय रोवून तिच्यासमोर उभा राहिला आणि जरासुद्धा हलला नाही. पण आता कॉलेज येईपर्यंत सियानं त्याच्याकडे डोळे वर करून पाहिलं नाही आणि रामनं सुद्धा तिच्याकडे पाहिलं नाही. मग कॉलेज आलं आणि दुपारी कॉलेज सुटल्यावर भेटूया असं हळूच म्हणून दोघेही आपल्या क्लासमध्ये गेले. पण का कुणास ठाऊक, पण आज सियाचं क्लासमध्ये लक्ष नव्हतं. जिथे रामचे श्वास आदळत होते ती तिथं सतत हात फिरवायची आणि पुन्हा तो प्रसंग आठवत तिचे श्वास गरम व्हायला लागायचे आणि छाती धडधडत होती. ओम मात्र त्याच्या जागेवर बसूनच नेहमीसारखंच तिला न्याहाळत होता. आजही सिया खूप सुंदर दिसत होती. आज तिने लाईट ग्रीन रंगाचा ड्रेस घातला होता. खरं तर ती सुंदर दिसत होती हे रामसुद्धा पाहिलं होतं.
आणि त्यालासुद्धा ड्रेस छान दिसतोय तुझ्यावर अशी कॉम्प्लिमेंट द्यायची होती सियाला, पण बसमध्ये ते शक्य नाही झालं आणि नंतर तो प्रसंग घडला, त्यामुळे संकोचून राम काही बोललाच नाही. मग पुन्हा दुपारी कॉलेज सुटलं, दोघेही स्टॉपवर आले. मग बराच वेळ झाला तरी बस आलीच नाही. राम म्हणाला, आता काय करायचं गं, या बसला काय झालं, नेहमीच्या वेळी तर आलीच नाही. इतक्यात सुलभाचा रामला फोन आला आणि म्हणाली, राम अरे तू कुठं आहेस? राम म्हणाला, आई मी लवकरच घरी येतोय, बसची वाट पाहतोय. सुलभा म्हणाली, अरे राम, सगळ्या बस बंद झाल्या आहेत, दंगल उसळली आहे अचानक, त्यामुळे बस सोडत नाहीत, आता तू घरी कसा येशील आणि रिक्षासुद्धा बंद आहेत. राम म्हणाला, आई काळजी करू नकोस, मी येतो. इतक्यात सियाच्या आईचा सुद्धा तसाच फोन आला सियाला. सिया रामला म्हणाली, ए आता काय करायचं रे? राम तिला म्हणाला, तुला माझं नाव माहीत आहे ना गं, आता मग तरीही तू मला फक्त ए असंच म्हणशील का? सिया म्हणाली, मग त्यात काय झालं, जेव्हा मी तुला ए म्हणते तेव्हा तू ओ देतोच ना? राम म्हणाला, अच्छा, म्हणजे मी तुला ओ नाही दिली पाहिजे असंच म्हणायचं आहे ना तुला? ठीक आहे, मग आता मी तुला प्रतिसाद देणार नाही. आणि सिया थोडी हसून म्हणाली, ए असं काय करतोस रे, पण आता सांग ना आपण घरी कसं जायचं? राम म्हणाला, होईल ना काहीतरी व्यवस्था. सिया म्हणाली, पण आता काय करणार आपण, आपण दंगलीमध्ये अडकणार तर नाही ना? राम तिच्याकडे बघून म्हणाला, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? आणि सिया आता कसलाही विचार न करता लगेच म्हणाली, हो. राम थोडा गालात हसला आणि म्हणाला, मग झालं तर, मी तुला सुखरूप घरी पोहोचवणार. इतक्यात ओम तिथे आला. त्यालाही दंगलीविषयी कळलं होतं आणि तो त्या दोघांजवळ जात म्हणाला, सिया चल, तुला मी घरी सोडतो, आता बस किंवा रिक्षा काहीच मिळणार नाही. मग सिया त्याला म्हणाली, नको ओम, तू जा, आम्ही काहीतरी सोय करू आमची. आणि तो शब्द ऐकून ओम थोडा चकित झाला आणि म्हणाला, आमची म्हणजे तुम्हा दोघांची असं म्हणायचं आहे का तुला? खूपच ओळख झालेली दिसते, तेही इतक्या कमी वेळात, असं तो रामकडे बघून शब्दावर जोर देत म्हणाला. आणि राम त्याला म्हणाला, ओम असं काही नाही. ओम त्याला तिरस्कारानं म्हणाला, ए तू गप्प बस रे, मी तुझ्याशी बोलतोय का? मी माझ्या फ्रेंडसोबत बोलतोय. आणि सियाला आता ओमच्या उद्धटपणाचा राग आला. ओम तिला आग्रह करत म्हणाला, सिया चल अगं, नाहीतर पुन्हा तुला पश्चाताप होईल मी निघून गेलो तर. आणि सिया थोडी रागात म्हणाली, मी येईन पण एका अटीवर, रामला सुद्धा गाडीवर घ्यायचं. ओम तिला म्हणाला, हे बघ, मी त्याला घेणार नाही, मी फक्त तुला लिफ्ट देतोय. सिया म्हणाली, तू मला का लिफ्ट देतोस? ओम म्हणाला, कारण तू माझी फ्रेंड आहेस. आणि सिया म्हणाली, आणि रामसुद्धा माझा फ्रेंड आहे आणि मी त्याला इथे एकटा सोडू शकत नाही.
तुला लिफ्ट द्यायचीच असेल तर आम्हा दोघांना दे, नाहीतर तू एकटा जाऊ शकतोस. हे ऐकून राम सियाकडे चकित होऊन बघतच मनात म्हणाला, खरंच खूपच शब्दाची पक्की आहे ही. एकदा कमिटमेंट केली की केली, ती पुन्हा मागे हटत नाही. आणि आता इतक्यात सियाच्या आईचा फोन आला आणि ती म्हणाली, सिया तू कुठे आहेस? सिया म्हणाली, आई अगं मी इथेच आहे. आई म्हणाली, मग तिथेच थांब, बाबा येतात तुला घ्यायला आपली गाडी घेऊन. मी त्यांना सांगितले फोन करून तुला पिकअप करायला. मग सिया म्हणाली, ओके आई. आणि इतक्यात सियाचे बाबा तिथून येऊन थांबले. मग सिया रामला म्हणाली, राम चल, हे माझे बाबा आहेत आणि ते आपल्याला सोडतील. मग राम आणि सिया ओमकडे न बघताच गाडीत बसले आणि निघून गेले. आणि ओमचा पुन्हा तिळपापड झाला. त्यानं खूप रागातच गाडीच्या मुठी ओढल्या. गाडीमध्ये बसल्यावर राम तिच्या पप्पांना म्हणाला, नमस्ते काका. आणि सियाचे वडील हसून म्हणाले, नमस्ते बेटा, तुझं नाव काय आहे? मग राम आणि सियाच्या वडिलांची अशा प्रकारे ओळख झाली आणि सियाचे वडील त्या दोघांमध्ये अनेक विषयांवर चर्चा सुरू झाली. आणि प्रत्येक क्षेत्रातलं रामचं नॉलेज पाहून सियाचे वडील इम्प्रेस झाले. मग सिया म्हणाली, पप्पा रामला त्याच्या घरी सोडायचं आहे आपण. राम म्हणाला, अगं नको, मला इथेच थांबवा, मी जाईन. सिया म्हणाली, असं कसं जाशील? ते काही नाही पप्पा, तुम्ही मला घरी सोडा आणि रामला सोडून या. आणि आता सिया ऐकतच नव्हती आणि तिच्या वडिलांनी राम नको म्हणत असतानाही त्याला घरी ड्रॉप केला. आणि ओम मात्र रागात गाडी चालवत होता आणि त्या दंगलीमध्ये नेमका सापडला. त्यातच पोलिसांनी त्याला पकडून तुरुंगात नेलं आणि पोलिसांनी पहिला फोन केला सुशीलला. तसा सुशील हादरला आणि म्हणाला, त्यानं काय केलं आहे? इन्स्पेक्टर म्हणाले, दंगलीमध्ये सुद्धा हुल्लडबाजी करून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करत होता. आणि कधी नव्ह ते सुशील आज ओमवर चिडला होता. कारण प्रसंग अवधान न पाहता त्यानं हुल्लडबाजी केली होती. इतर वेळी करणं नॉर्मल होतं, पण अशा दंगलीमध्ये जर एखादा सापडला तर सहजासहजी सुटत नसतो. आता एकतर त्याला तुरुंगात थांबावं लागेल किंवा त्याला सोडवताना सुशीलच्या नाकी नऊ येतील. आणि संध्याकाळी सुलभा सुशीला म्हणाली, अहो ओमचं काय करायचं? प्लीज त्याला तुम्ही घरी आणा ना. सुशील वैतागून म्हणाला, आता कसा घरी आणू मी त्याला? त्याला तर काही समजत नाही. पूर्ण वागण्याचं ताळतंत्र सोडलं आहे त्यानं. सुलभा म्हणाली, माफ करा, पण याला थोडेफार प्रमाणात तुम्ही सुद्धा जबाबदार आहात. तुम्ही त्याला खूप लाड करून ठेवलं, डोक्यावर चढवलं आहे. आणि सुशील तिला म्हणाला, हे बघ, तो माझा मुलगा आहे, त्याचं लाड करणं माझं कर्तव्य आहे. सुलभा म्हणाली, हो, पण त्या लाडानं तुमचं मूल बिघडणार नाही हे पाहणंसुद्धा तुमचं कर्तव्य आहे. वस्तू खूप जास्त प्रमाणात आहेत म्हणून मुलांच्या समोर फक्त आणून ओतायच्या. त्यानं मागेल तेव्हा त्याला हवं ते द्यायचं, पण तो इथे त्याचा वापर कसा करतोय?
हे पाठीमागे वळून पाहायचं सुद्धा नाही याला लाड करणं किंवा सुजाण पालक म्हणत नाहीत. मी तुम्हाला खूपदा सांगितलं पण तुम्ही माझं ऐकतच नाही. आता सुशील वैतागून बेडरूममध्ये गेला. त्यानं जेवणसुद्धा केलं नाही. हे सगळं रामनं पाहिलं आणि सुशील टेन्शनमध्ये आहे हे त्यानं ओळखलं. सुशील आता डोळे झाकून शांत पडला होता. आज ओममुळं इन्स्पेक्टर त्याला खूप बोलले होते आणि पहिल्यांदा सुशीलचा खूप अपमान झाला होता. आणि अचानक राम त्याच्याजवळ आला आणि त्याचं डोकं चेपून देऊ लागला. आता त्याच्या स्पर्शात सुशीलला खूप माया जाणवत होती आणि त्याला रामची आई आठवत होती. जेव्हा सुशील असाच थकायचा, चिडायचा, वैतागून रागवायचा तेव्हा ती सुद्धा गुपचूप अशीच यायची आणि सुशीलचं डोकं चेपून द्यायची. राममध्ये ही सवय आपोआप उतरली होती. सुशील आता डोळे झाकून तसाच पहिल्या बायकोच्या आठवणीत हरवला होता. आणि तरुणपणी तो तिची जसा हात प्रेमाने पकडायचा तसा हात त्यानं रामचा पकडला आणि त्याच्या हाताला पकडून त्याच्या लक्षात आलं की तो राम आहे. त्यानं रामकडे पाहिलं पण यावेळी जास्त अजिबात चिडला नाही तो. त्याच्या प्रेमळ बायकोची एकुलती एक निशाणी होती ती. पण तरीही सुशील तोंड फिरवून बसला आणि म्हणाला, तू का आलास इथे? तू जा. राम म्हणाला, बाबा तुम्ही काळजी नका करू, ओमला काहीही होणार नाही, मी आहे ना, मग तुम्ही काळजी काही करायची. आता जेव्हा आपला करता सवरता मुलगा वडिलांना असं म्हणतो तेव्हा एखाद्या बापाला किती अभिमान वाटतो त्याचा. पण सुशीलला त्याचा अभिमान वाटला नाही, पण कुठेतरी जाणीव होत होती की राम मोठा झाला आहे. इतके लाड करूनही ओम सुशीलला आधार देण्याऐवजी मनस्ताप देत होता. पण राम मात्र सुशीलने त्याला कितीही काटे दिली तरी चंदनासारखी शीतलता सुशीलला देत होता. मग राम निघून गेला आणि सुशील पुन्हा बायकोच्या आठवणीत हरवला. फ्रेंडशिप डेला रामच्या कॉलेजमध्ये जे गेस्ट गेले होते ते सुशीलच्या ओळखीचे होते. प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये रामशी बोलल्यावर त्यांच्या लक्षात आलं होतं की राम सुशीलचा मुलगा आहे आणि सुशीलजवळ त्यानं रामचं खूप कौतुक केलं होतं. आणि आता सुशील ओम आणि राममध्ये तुलना करायला लागला. त्यानं ठरवलं की ओमचे लाड कमी करायचे थोडे. मग आता दुसऱ्या दिवशी तर कॉलेजला सुट्टीच दिली दंगलीमुळे. सिया मात्र रामला खूप मिस करत होती आणि आज राम बागेतल्या फुलांना पाणी देत होता. त्याच्या बागेत सगळ्या रंगाची फुले होती पण पिवळ्या रंगाची फक्त फुलं नव्हती. रामशी बोलल्याशिवाय सियाला मात्र चैनच पडत नव्हता आणि इतके दिवस सोबत असूनही त्यानं फोन नंबरसुद्धा घेतला नाही त्याचा, म्हणून सिया स्वतःवरच चिडली आणि ओम सारखा राम अजिबात उतावळा नाही असं तिला वाटलं. मग आता तिनं ठरवलं की उद्या कॉलेजमध्ये गेल्या गेल्या रामचा नंबर घ्यायचाच. आणि नेमकी आज सिया पिवळ्या रंगाचे कपडे घालून कॉलेजमध्ये आली, पण तिच्या वडिलांनी तिला सोडलं होतं म्हणून माल रामला ती बसमध्ये दिसली नाही.
आणि त्याला वाटलं की ती कॉलेजमध्ये आलीच नाही. त्यालाही खूप उत्सुकता होती ती का नाही आली हे जाणून घेण्याची. नक्की ती आजारी असेल का की आणखीन काही कारण असेल असं त्याला वाटलं. आणि त्यालाही वाटलं तिचा फोन नंबर असता तर बरं झालं असतं. मग कॉलेज सुटलं. सिया रामची वाट पाहत होती. इतक्यात राम आला आणि ती म्हणाली, ए थांब ना. तिचा आवाज ऐकून त्यानं तिच्याकडे पाहिलं, पण तिच्या येलो रंगाचा ड्रेस पाहून त्याचं डोकं दुखायला सुरुवात झाली. त्याची इच्छा तर होती तिथं थांबायची, त्यालासुद्धा तिच्याशी बोलायचं होतं, पण तो तिच्याकडे बघू शकत नव्हता. ती म्हणाली, असं का करतोय तू? तुला काही होतंय का माझ्यामुळे? बघू ना, माझ्याकडे बघ. असं म्हणून ती रामच्या समोर गेली. राम अचानक हायपर झाला आणि ओरडून तिला म्हणाला, तू हो बाजूला बरं अगोदर, सतत माझ्या पुढे येऊ नकोस. आणि काय कपडे घातले आहेत, शी, इतका भडक कलर कोण घालतं का? सिया त्याला म्हणाली, अरे हा माझ्या फेवरेट कलर आहे.